जय भीम, जय शिवराय मित्रांनो. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार मंडळाकडून राबवण्यात येणाऱ्या बांधकाम कामगार योजनेतून सामाजिक सुरक्षा व अन्य योजनेचा लाभ कसा घ्यायचा आणि यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये प्रथम पाहूयात बांधकाम कामगाराच्या प्रथम विवाहास 30,000 रुपयाचे अर्थसहाय्य. यासाठी डॉक्युमेंट लागणार आहे विवाह प्रमाणपत्र म्हणजे लग्नपत्रिका तुम्हाला लागणार आहे. यानंतर आहे प्रथम विवाहाचे शपथपत्र, 100 रुपयाचं बॉन्ड करून तुम्हाला शपथपत्र करायचं असतं ते तुम्हाला लागणार आहे. नंतर दोघांचे पतीचे किंवा पत्नीचे म्हणजे दोघांचेही इथे आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर रेशन कार्ड आणि कामगार पावती हे डॉक्युमेंट असणे गरजेचं आहे. हे सुरुवातीचे दोन डॉक्युमेंट महत्त्वाचे आहेत. यानंतर बांधकाम कामगाराच्या एका मुलीच्या विवाहासाठी 51,000 रुपयाचे आर्थिक सहाय्य मिळवण्यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट लागणार आहे ते पाहूया. कसे मिळवले जाते याबाबत हा व्हिडिओ पाहून घ्या. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये किंवा आय बटनवरती भेटेल. पण त्यासाठी डॉक्युमेंट कोणकोणते लागतात याबाबत आज आपण पाहूया. त्यासाठी डॉक्युमेंट आहे विवाह प्रमाणपत्र, म्हणजे तुम्हाला हे विवाह प्रमाणपत्र मिळवण्यासाठी तुम्हाला रजिस्ट्रेशन करणे गरजेचं आहे आणि यासाठी तुम्हाला लग्नपत्रिका पण आवश्यक आहे. यानंतर आहे प्रथम विवाहाचे शपथपत्र, बॉन्ड करून घेतलेला असतो तो बॉन्ड लागणार आहे म्हणजे शपथ प्रमाणपत्र. दोघांचे आधार कार्ड म्हणजे पती पत्नीचे दोघांचे आधार कार्ड, कामगार पावती, रेशन कार्ड आणि मुलीची TC सत्यप्रत हे सर्वात महत्त्वाचे आहे. मुलीची TC सत्यप्रत हे तुम्हाला असणे आवश्यक आहे. याच्यातून तुम्ही सामाजिक सुरक्षा व अन्य योजनेचा लाभ मिळवू शकता. बांधकाम कामगार योजनेतून कोणकोणता लाभ मिळवला जातो हे पाहण्यासाठी क्लिक करा या व्हिडिओवरती आणि जाणून घ्या अधिक माहिती बांधकाम कामगार योजनेबाबत.